लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
रेल्वेखाली सापडून एकतीस वर्षीय युवकाचा मृत्यू. परभणी येथील पडेगाव परिसरातील घटना. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील पडेगाव शिवारातील लोहमार्गाने पडेगाव फाटा येथे पायी येत असताना तुकाराम किसनराव कानडे वय वर्ष एकतीस याचा रेल्वेखाली सापडून मृत्यू झाल्याची घटना दिनांक चौदा फेब्रुवारी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली. गंगाखेड तालुक्यातील पडेगाव येथे मामाच्या घरी पडेगाव फाट्याकडे परभणीला जाण्यासाठी निघाला होता. दरम्यान तुकाराम किसनराव कानडे हा पडेगाव फाट्याकडे येत असताना लोहमार्गावरून पायी जात होता. याचवेळी तिरुपती पूर्णा ही रेल्वे गंगाखेडकडे येत असताना तुकाराम कानडे हा रेल्वेखाली सापडल्याने जागीच ठार झाला. मयत हा परभणी येथील जय मल्हार कॉलनीतील रहिवासी असल्याचं समजतं. ही घटना घडल्यानंतर रेल्वे पोलिसांना समजली. त्यांनी सदरील घटनेची माहिती गंगाखेड पोलिसांना सांगितले. पोलीस ठाण्याचे police Sanjay Salve, S B Shahane यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाचा पंचनामा करून मयताची ओळख पटण्याचं काम केलं व मृतदेह शवविच्छेदनासाठी गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. सदरील घटना मयताच्या आई-वडिलांना परभणीमध्ये कळवली. मयत तुकाराम कानडे याच्या मृतदेहावर दुसऱ्या दिवशी गुरुवारी सकाळी शवविच्छेदन झालं. शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह अंत्यसंस्कारासाठी नातेवाईकांच्या ताब्यात दिला. मयताच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई, वडील, एक भाऊ, एक बहीण असा परिवार आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात आकस्मिक नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.